का रे आता तू देवाची जात काढणार का? तसं बघायचं झालं तर विठ्ठल म्हणजे श्रीकृष्ण, तो सुद्धा यदुकुलातला म्हणजे ओबीसी. छगन भुजबळ यांनी हे वाक्य जरांगेंना उद्देशून म्हटलं होतं. यानंतर भुजबळांनी ओबीसी समाजातील संतांची यादीच वाचून दाखवली. साधारणतः फेब्रुवारी महिन्यात हे घडत होतं. मनोज जरांगे उपोषण करत होते तेव्हा पांडुरंगाच्या दर्शनाला नेत्यांना जाऊ देणार नाही अशी भूमिका मराठा समाजानं घेतली. यावर भुजबळांनी हे विधान केलं होतं. आरक्षण लढ्यात देव आणि संत पुन्हा चर्चेत आलेत. नमस्कार, मी Sanjana, Times of Democracy T O D मराठीमध्ये आपलं स्वागत. देवाच्या दारात राजकारण करू नये म्हणतात, मात्र जरांगेंनी केलेल्या एका विधानामुळे तसंच होताना दिसतंय. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भुजबळ जिथंही एकत्र दिसतील तिथला आमदार पाडा असं विधान जरांगेंनी केले. या विधानाच्या काही दिवसांपूर्वी फडणवीस आणि भुजबळ एका मंचावर होते. तो मंच होता सावतामाळी तीर्थक्षेत्रासंबंधीचा. माळी समाजातील संतश्रेष्ठ सावतामाळी यांचं तीर्थक्षेत्र अ दर्जाच्या मान्यतेस पात्र झालं. सुमारे चाळीस कोटींचं काम इथं होणार आहे. अशा कार्यक्रमाला भुजबळ आणि फडणवीस एकत्र होते. त्याच कार्यक्रमाला उद्देशून जरांगेंनी पाडापाडीची भाषा केल्याचं बोललं जातंय. जरांगे देवांना आणि संतांनाही सुट्टी देत नाहीत असा सूर आता ओबीसी प्रवर्गातून येतोय. मराठा आरक्षण लढ्याचे नेते जरांगे सध्या पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. इथं जिल्हावार शांतता रॅलीमध्ये ते सहभाग घेत आहेत. जरांगेंनी सुरू केलेली आरक्षणाची लढाई राजकीय स्वरूप घेताना दिसतेय. जरांगे महायुतीवर टीकेचे बाण सोडतात, त्यातही मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवरील टीका ते टाळतात आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व दादा गटाचे भुजबळ जरांगेंच्या टीकेच्या केंद्रस्थानी असतात. भुजबळांनी ओबीसी आंदोलनाला हवा दिली. सुरुवातीला भुजबळ मैदानात उतरले होते. भुजबळांनी कित्येक सभा देखील गाजवल्या. जरांगेंवर व्यक्तिगत टीका केल्या होत्याच, त्यामुळे जरांगेंचा भुजबळांवरील राग हा साहजिक आहे. फडणवीसांवर बरसणाऱ्या जरांगेंनी आता गेअर बदलल्याचं दिसतंय. लोकसभा निवडणुकीत जरांगे फॅक्टरमुळे महाविकास आघाडीला फायदा झाला होता. आता विधानसभेतही हा स्टँड कायम ठेवण्याच्या प्रयत्नात जरांगे आहेत. संत सावतामाळी यांच्या नावाने ओळखलं जाणारं अरण तीर्थक्षेत्र हे सोलापूर जिल्ह्यातील माढ्याजवळ आहे. या तीर्थक्षेत्राला फडणवीस आणि भुजबळांच्या प्रयत्नाने अ दर्जा मिळाला. तब्बल चाळीस कोटींची कामं तीर्थक्षेत्र विकासासाठी होणार आहेत. माळी समाजातील थोर संत अशी सावतामाळी यांची ओळख आहे. त्या कार्यक्रमात फडणवीस आणि भुजबळ एकत्र आल्याचं पाहून जरांगेंनी मोठं विधान केलं. दोघे जिथेही एकत्र दिसतील तिथं विधानसभेची जागा पाडा अशी घोषणा जरांगेंनी केली आहे. सावतामाळी यांच्या तीर्थक्षेत्रासंबंधी कार्यक्रमावरून जरांगेंनी दिलेली राजकारणाची हाक लोकांना रुचत नाहीये. रविवारी चार ऑगस्टला फडणवीस आणि भुजबळ अरणला होते. यानंतर बुधवारी सोलापुरात झालेल्या मेळाव्यात जरांगेंनी हे वादग्रस्त विधान केलं. मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी सोलापुरात ही घोषणा केली होती. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जरांगे पाटील यांची राज्यात शांतता रॅली सुरू आहे आणि हीच रॅली सुरू असताना जरांगेंनी हे विधान केले. जरांगेंनी शिवाजी महाराज चौकात झालेल्या जाहीर सभेत मराठा समाजाला संबोधित केलं. यावेळी त्यांनी फडणवीसांवर आणि भुजबळांवर जोरदार टीका केली. ते म्हणाले, फडणवीस यांना मराठ्यांना आरक्षण द्यायचं नाहीये, धनगरांना द्यायचं नाहीये, या लोकांनी मला घेरायला सुरुवात केली आहे. पुढे ते असंही म्हणाले, फडणवीस आणि भुजबळ जिथं एकत्र फिरतील ती जागा पाडा. शरद पवारांनी माढा हे समीकरण लोकसभा निवडणुकीत पाहायला मिळालं. बारामतीहून जास्तीचं लक्ष पवारांनी माढा लोकसभा मतदारसंघात घातल्याचं बोलण्यात आलं. आता विधानसभा निवडणुका जवळ येत आहेत. माढ्याचे आमदार बबनराव शिंदे सध्या ते अजित पवार गटात आहेत. काही दिवसांपूर्वी त्यांनी शरद पवारांची भेट घेतली होती. दादा गट की पवार गट अशा तळ्यात मळ्यातल्या भूमिकेत सध्या बबनराव शिंदे आहेत आणि याच दरम्यान फडणवीस आणि भुजबळ माढ्यात येतात. दोघे एकत्र येतील ती जागा पाडा असं जरांगे म्हणतात. पवार गटात माढ्याच्या आमदारांना आणण्यासाठी जरांगेंच्या माध्यमातून दबावतंत्र वापरत असल्याची चर्चा रंगली आहे. अशा राजकारणामुळे पवार जरांगे संबंध अधोरेखित झाल्याचं भाजप समर्थक सांगतात. मात्र सावतामाळी या तीर्थक्षेत्राला अरणच्या तीर्थक्षेत्राला अदर्जा मिळताना जरांगेंनी पाडापाडीची भाषा केली. तीर्थक्षेत्र देखील आरक्षण आणि राजकारणातून सुटत नसल्याची खंत सध्या वारकरी व्यक्त करतात. दरम्यान यावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला देखील विसरू नका. तसेच अशा व्हिडिओसाठी आठवणीनं times of democracy TOD मराठीला सबस्क्राईब करा.